देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे देशभक्त क्रांतीवीर यांना शाही मानाचा मुजरा करून शिवशाहीर प्राध्यापक डॉक्टर संदीपान जगदाळे आपल्या समोर सादर करताय शिवजन्माचा पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. डपावर थाप तुंतुन्यातान, डपावर थाप तुंतुन्यातान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूचे गातो गुणगान जी जी जी, शिवप्रभूचे गातो गुणगान जी जी जी. आधी नमन भारत मातेला हे आ आधी नमन भारत मातेला, क्रांतीवीराला, वीर जवानाला, वीर पुरुषाला, लातूर जिल्हा लातूर तालुक्याला, मुक्कामे दयानंद कॉलेजाला, शाहिरान साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साज आला. शाहीर जगदाळे गातो पवाड्याला जी जी, शाहीर जगदाळे गातो पवाड्याला जी जी जी. सतराव्या शतकाचा प्रारंभ होताच पाच सुलतानी शाह्या महाराष्ट्राच्या डोक्यावर थया थया नाचू लागल्या. विदेशी विधर्मी जेत्या लोकांनी भारताची भूमी पादाक्रांत करायला सुरुवात केली. पारतंत्र्याचं भय प्रत्येकाच्या मनात होतं, पण स्वराज्याची आस मात्र कुणाच्याच मनात नव्हती. मोगली घोड्यांच्या टापाखाली महाराष्ट्राची भूमी चिरडली जाऊ लागली होती. हिंदूंची जी मंदिरं होती ती नेस्त नाबूद केली जाई जात होती आणि गाई गुरांच्या कतली वाढल्या होत्या. एवढ्याच नाही तर आया बहिणींच्या अब्रू लुटल्या जात होत्या. आणि अशातच एक स्त्री होत्या, राजमाता जिजाऊ साहेब. त्यांनी पाहिलं आणि आई जगदंबेला साकडं घातलं. आई जगदंबे, किती दिवस किती दिवस हा या ठिकाणी आमचा आपला या सगळा अन्याय अत्याचार सहन करावा लागणार आहे. मला एक पुत्र हवाय, पण तो सर्वसामान्य नकोय. दीन दलितांचा कैवारी, शेतकऱ्यांचा पालन करता माझ्या पोटी जन्माला घाल. आणि बेल भंडार उधळला गेला. आई राजा, आवाज येत नाही. आई राजा, गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी, आमचा घालावा गोंधळन वासुदेव हरी नाम संबळ. तुळजापूरची आई भवानी गोंधळाला या हो, कोल्हापूरची महालक्ष्मी जागराला या हो, जेजुरीच्या खंडेराया जागराला या हो, जागराला या हो, तुम्ही गोंधळाला या हो. उद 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 बोल भवानी माता की.
आणि अखेर महाराष्ट्राच्या इतिहासात एक सोनेरी दिवस उजळला, तो म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. या दिवशी क्षणभरासाठी वारा स्तब्ध झाला. चित्रगुप्ताची लेखणी थांबली आणि दगडाला एक पाझर फुटला आणि एक स्त्री धावत पळत त्या शिवनेरीतून बाहेर आली आणि म्हणाली, औसाहेबांना पुत्र झाला, शहाजी राजांना त्या ठिकाणी पुत्र झाला, महाराष्ट्राचा मानबिंदू आणि सह्याद्रीचा ध्रुव तारा जन्माला आला. आणि आमचा भगवा ध्वज ताट मान करून त्या उत्तुंग हिमालयाकडे रोखून पाहू लागला. आणि क्षणात क्षणात ही बातमी महाराष्ट्राच्या कणाकणामध्ये आणि महाराष्ट्राच्या मनामनामध्ये जाऊन पोचली आणि प्रत्येकाच्या तोंडून एकच वाक्य बाहेर पडू लागलं, अरे किसके पेट से पाप पैदा हुआ था तो किसके पेट से सांप पैदा हुआ था, अरे किसके पेट से पाप पैदा हुआ था तो किसके पेट से सांप पैदा हुआ था, लेकिन जिजाऊ एक माँ थी यारो, जिसके पेट से पापों का भी बाप पैदा हुआ था. बोले छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.